नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल जे आहेत गणेश दादा कोणीतरी कमेंट केली होती, ठीक आहे, त्यांचं मी इथं कमेंट टाकतो बघा मित्रांनो, की त्यांनी म्हटलं की बा तुमची mulching वरची कपाशी दाखवा, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण जे आता फवारणीसुद्धा करणार आहे आणि त्यांच्या कमेंटची कमेंटमेंटसुद्धा आपण देणार आहे. तुम्ही इथे बघू शकता आपली mulching वरची कपाशी, हे बघा इथे mulching आहे. तर हिची कंडिशन वगैरे काय रोग आहे सगळ्या गोष्टी मित्रांनो, किती आतापर्यंत कशी स्टेज आहे सगळ्या तुम्हाला मी जे आहे संदर्भात इथे सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण जे आहे प्रॅक्टिकल व्हिडिओ मित्रांनो आपण नेहमी शेतकऱ्यांसमोर आणत असतो. तर मित्रांनो इथे बघा, ही बघा आपली कपाशी, अंतर जे आहे मित्रांनो दोन तासांमधलं हे जे आहे आठ फूट, ठीक आहे. तुम्हाला विश्वास होणार नाही, म्हणजे नवीन शेतकरी आहे आपल्या चॅनलवर, आठ फूट अंतर आहे, कारण मिरची जी आपण चार फुटावर लावली होती, ठीक आहे. तर मिरचीच्या बेडवर जे आपण ही फवारणी आपलं सॉरी काय म्हणते लागवण आपण ज्या कपाशीची केलेली आहे, ठीक आहे. तर इथे तुम्ही आपली कपाशी बघू शकता, अक्षरशः माझ्या डोक्याच्या वर तर सगळ्याच वरतच गेली आहे आणि आपण ज्याची शेंडे बांधणीसुद्धा केली आहे, म्हणून काही ना काही याची वाढ खुंडली आहे. इथे जे आपण शेंडे बांधणीसुद्धा केली आहे बघा, शेंडे बांधणीचा सुद्धा आपण व्हिडिओ घेऊन येणार आहे, याचे रिझल्टसुद्धा आपण घेऊन येणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला जे आहे तुम्ही नक्की कनेक्ट राहा, ठीक आहे. आणि बोंडाची तुम्ही साईज बघू शकता, ठीक आहे. शेंडे बांधणी केल्यामुळे याची जास्त जास्त जे आता साईज बनत आहे, ठीक आहे. प्रत्येक बोंड काही विषयच नाही आहे, बोलायचं कामच नाही आहे. याला जे म्हणतात मित्रांनो अमृत पॅटर्न म्हणतात, कारण आपण सगळं जे नियोजन केलं मित्रांनो ते आपण सगळं अमृत पॅटर्न नियोजननी केलेलं आहे. कपाशी बघा, ठीक आहे, खूप जबरदस्त पाते बोंड सगळं जबरदस्त आहे. फक्त आपण यामध्ये गलती केली आहे की नॉन बीटी झाडं आपण काही काढले नाही. त्यानंतर मित्रांनो आता हा विषय झाला आपला कपाशीचा. तर मित्रांनो आपण यावर फवारणी कोणती करतात, तर मित्रांनो सगळ्यात जास्त प्रादुर्भाव तो म्हणजे मित्रांनो पांढऱ्या माशीचा. त्यानंतर हे बघा इथे हे जे पानं असे झाले आहे, हे झालं थ्रिप्सचा विषय. तर मावासुद्धा खूप जास्त आहे याच्यावर, याच्यावर मावासुद्धा खूप जास्त आहे, आता याच्यावर दिसणार नाही. तर मावा, तुडतुडे, थ्रिप्स काय, ठीक आहे. त्यानंतर पांढरी माशी, त्यानंतर थोड्या प्रमाणात अळी आणि त्यानंतर जे सगळ्यात घातक रोग म्हणजे सगळ्यात डेंजर रोग सध्या तो म्हणजे बोंडसड, त्यासाठी सुद्धा आपण यावर इलाज करणार आहे. तर मित्रांनो आपण आता औषध कोणते कोणते घेतले मित्रांनो ते तुम्हाला दाखवतो. त्यानंतर या कपाशीचा एक संदर्भात व्हिडिओ आपण चांगला घेऊन येऊ नक्कीच. ते बघा सगळ्यात मेन म्हणजे पांढऱ्या माशीसाठी मित्रांनो आपण इथे घेतला आहे ॲसाटामाप्राईट वीस पर्सेंट एस व्ही फॉर्म. इथे बघा कोणत्या कंपनीचं तुम्ही घेऊ शकता, अडीचशे ग्रॅमची पॅकिंग आहे, हे आपल्याला तीनशे पन्नास रुपयाला पडलेलं आहे. याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे मित्रांनो बारा ते पंधरा ग्रॅम. त्यानंतर हे झालं पांढऱ्या माशीसाठी. त्यानंतर आपल्याला जे म्हटलं आपण मावा, त्यानंतर थ्रिप्स वगैरे, त्यासाठी आपण घेतला मित्रांनो इथे बघा फिप्रोनिल पाच पर्सेंट इस एस सी फॉर्म. तर याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे चाळीस एम एल तुम्ही घेऊ शकता. थोडंफार डोस तुम्ही कमी केलासुद्धा तरी चालेल, कमी प्रमाणात असेल तर. फक्त एवढा विषय आहे की पाण्याचं प्रमाण जे खूप जास्त सध्या वापरावं तुम्हाला लागेल, त्याशिवाय तुम्हाला रिझल्ट चांगले येणार नाही, ठीक आहे. म्हणून पंप फवारणी करणारा सुद्धा माणूस जे आहे तुम्ही चांगलाच बघाल. घरी मारत असणार तर काही विशेष नाही, आपण नेहमीच सांगतो, ठीक आहे. या कामासाठी जर तुम्हाला मित्रांनो मजूर पाहिजे असेल तर मित्रांनो तुमच्यासाठी आपण एक घेऊन आलो एक जबरदस्त अशी ॲप. त्या ॲपचं नाव आहे मित्रांनो फालोप, ठीक आहे. तर मित्रांनो या ॲपवर जे तुम्हाला ऑनलाईन जे तुम्ही शेत मजूर तुमच्या शेतासाठी पाहू शकता. मजुरांना सुद्धा मित्रांनो काम पाहिजे असेल तर मित्रांनो या ॲपद्वारे त्यांना ज्या काम मिळू शकणार. फालोप ॲप जे आहे मित्रांनो तुम्ही प्ले स्टोअरवरून सुद्धा तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा जे आपण याची लिंक केली आहे मित्रांनो नक्की ओपन करा, लॉग इन करा आणि खूप सारा जे असा फायदा घ्या. त्यानंतर हा झाला विषय याचा थ्रिप्सचा. त्यानंतर मोनोक्रोटोपास आपण घेतला आहे, मागच्या फवारणीत आपण इमिडा घेतलो होतो म्हणून. तर इथे बघा मोनोक्रोटोपास छत्तीस पर्सेंट एस एल फॉर्ममध्ये आणि जे पानं कवळेसुद्धा येणार आणि बाकीचं जे तुडतुडे वगैरे जे आहे आणि सुद्धा जे आहे मावा राहायला सुला खतम होऊन जाणार. तर हे झाले आपले तीन औषध. त्यानंतर ॲसिपेट आपण घेतला मित्रांनो पंच्याहत्तर पर्सेंट एस पी फॉर्ममध्ये, याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे तीस ग्रॅम. हे जे अळीनाशक आहे आणि सोबतच कॉम्बिनेशनमध्ये थ्रिप्स वगैरे जे आपण याचे औषध घेतले यासोबत जे आहे हे सुद्धा काम करणार आहे. त्यानंतर हे सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. हे जे मित्रांनो स्ट्रेप्टोसायक्लिन आहे, ठीक आहे. ब्ल्यू कॉपरसोबत तुम्हाला याचं कॉम्बिनेशन खूप चांगलं ठरणार आहे. आपण ज्या सध्या यामध्ये ब्ल्यू कॉपर घेतलं नाही, कारण का घेतलं नाही, आपण घेणारच आहे शेवटी इथून चार ते पाच दिवसांनी, त्याचासुद्धा व्हिडिओ आपण नक्कीच आणणार आहे. कारण ही मेन फवारणी आपली राहणार आहे पांढऱ्या माशीसाठी, कारण शेतकरी ज्या पांढऱ्या माशीसाठी पागल झाले मित्रांनो, ठीक आहे. तर त्यासाठी सोबतच आपल्याला जे हे बाकीचे औषधसुद्धा तितकेच घेणं गरजेचं आहे. स्ट्रेप्टोसायक्लिन निव्वळ बोनसडसाठी नाही, बघा निव्वळ बोनसडसाठी नाही, तर जे पानावर जे लिप स्पॉटसुद्धा असतात, ठीक आहे, तो रोगसुद्धा जे आहे आता इथून या स्टेजपासून बोंडाच्या स्टेजपासून नक्कीच वाढणार आहे. कारण मी स्वतः माझ्या प्रॅक्टिकली माझ्या मागच्या वर्षी कपाशीवर बघितला, तर त्यासाठी नक्कीच जे लिप स्पॉट वगैरे जे बॅक्टेरियल रोग आहे जे कपाशीवर होतात, बॅक्टेरियल फंगस, त्याच्यासाठी सुद्धा जे नक्की स्ट्रेप्टोसायक्लिन हे काम करणार, तर नक्कीच जे तीन ग्रॅम प्रति पंप तुम्ही हे घेऊ शकता. ब्ल्यू कॉपरसोबत घेतलं तर फार उत्तम. मित्रांनो शेवटी तुम्हाला घ्यायचा शंभर ग्रॅम युरिया. तर अशी तुम्हाला फवारणी करणं खूप आवश्यक आहे. मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला सुद्धा नक्की खूप जास्त शेअर करा. व्हिडिओ मित्रांनो धन्यवाद.